Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अभिजित गजभिये आपल्यासोबत. स्थानिक अमरावती येथील विदर्भ युथ वेलफेअर सोसायटीद्वारा संचालित समाजकार्य महाविद्यालय बडनेरा अमरावती येथील MSW भाग 2च्या विद्यार्थ्यांनी समुदाय विकास अभ्यासक्रमाअंतर्गत शिक्षण घेत असताना महाराष्ट्रातील प्रसिद्ध सेवाभावी संस्था, आदर्श गाव, विविध सामाजिक विषयावर काम करणारे NGO यांना प्रत्यक्ष भेटी देऊन त्यांचा अभ्यास केला. त्याचाच एक भाग म्हणून प्राध्यापक युवराज खोडसकर यांच्या मार्गदर्शनात एक चमू औरंगाबाद येथील सावित्रीबाई फुले महिला एकात्मिक मंडळ, मराठवाडा ग्रामीण विकास संस्था, आस्था फाउंडेशन, प्रयास संस्था यांना प्रत्यक्ष भेटी देऊन ज्या ज्या सामाजिक विषयावर काम करतात अशा महिला सबलीकरण, वृद्धांसाठी चाइल्ड राईट, पाणी पुरवठा, ग्रामविकास, पर्यावरण संरक्षण, आरोग्यसेवा, मुलांसाठी बालवाडी, युवक युवतीसाठी कौशल्यावर आधारित ट्रेनिंग इत्यादी अशा विषयावर काम करणाऱ्या या संस्थांसोबत विविध सामाजिक विषयावर चर्चा केली आणि त्यांच्या कामाचे स्वरूप, लाभार्थी, विकास, फंड, योजना, यश आणि अडचणी समजून घेतल्या. तसेच आदर्श गाव पाटोडा या गावात जाऊन तेथील शाळा, डिजिटल ग्रामपंचायत, भारतातील प्रथम मोफत पीठ गिरणी, तेलघाणी, शुद्ध पिण्याचे पाणी, व्यायामशाळा, वाचनालय, स्मशानभूमी इत्यादी उपक्रमांची पाहणी करून माहिती घेतली. सोबतच विकासाचे शिल्पकार सरपंच श्री भास्कर पेरे पाटील यांच्यासोबत गाव विकासासंबंधी विविध विषयावर सखोल चर्चा केली आणि त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून समाजकार्य महाविद्यालयाच्या ग्राम विकास कार्यात पुढाकार घेण्याचे आवाहन दिले. मार्गदर्शक प्राध्यापक युवराज खोडसकर यांच्या मार्गदर्शनात गेलेले चमू भूषण धोंगडे, नितीन डोंगरे, अनुप तायडे, शिल्पा गडलिंग, रुपाली भोवते, दीक्षा आढाव, प्रियंका इसाने या चमूने अत्यंत असा चिकित्सक अभ्यास केला आहे. करिता मार्गदर्शक खोडसकर यांच्यातर्फे त्यांच्या कामाचे कौतुक करण्यात आले. तसेच त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.